राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्या संदर्भात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोपीचंद पडळकरांची प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली जाळण्यात आली यावेळेस कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली गुरुवारी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबत खालच्या दर्जाची टीका केली होती त्याचा निषेध करण्यासाठी तसंच पडळकर यांच्याविरोध कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई कार्याध्यक्ष प्रकाश पाटील महिला अध्यक्ष सुजाता घाग त्याचप्रमाणे महिला कार्याध्यक्ष साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं सर करायचं काय खाली डोकं वर पाय मंगळसूत्र चोराला जेरबंद करा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या यावेळेस बोलताना सुहास देसाई यांनी तोंडाने विष्ठा ओकणारा माणूस म्हणून पडळकर पर, पर, यांची ओळख आहे पडळकर हा वारंवार आमच्या नेत्यांवर आक्षेपार्ह टीका करत आहेत अधिवेशना दरम्यान त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला होता पडळकर हा विकृत माणूस आहे अशी टीका यावेळेस करण्यात आली अरे नालाय का घोड्या गाडवा तू तु ठाण्यामध्ये तुझी आम्ही दाखवतो त्या पडळकरांनी जर त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली अस तर जयंत पाटलांसारख्या सुसंस्कृत नेत्यावर एक बरं ओ ओकली आहे की जी लायकी नाही त्याची कोण जयंत पाटील कोण पडळकर पडळकरला काढू नये पडळकर आमदार आहेत पण त्याला फॅमिली एक कुटुंब आहे काय कुटुंब असेल माणूस आहे नालायक बेफिकर ते रस्त्यावर सोडले ना त्यातला तो माणूस आहे पण माझं एक म्हणणं आहे बी जे पीच्या नेत्यांनी त्याला समज दिली पाहिजे असे कुत्रे कोणाच्या नाही अंगावर सोडू नका तुमचे कुत्रे जे आहेत ते तुमच्या दरवाज्यात बांधून ठेवा ते जास्त चांगलं होईल नाहीतर या कुत्र्यांना आम्हाला दगडं मारायचे रस्त्यावर उतरून दगड मारायची वेळ आलेली आहे ती आणू नका ती मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत यांना माझी विनंती आहे की चेतावणी आहे की ह्या कुत्र्यांना तुझे तुमच्या सांभाळा ते त्यावेळेला आम्ही ठरवू आम्ही निश्चित नाही लोकांना आहेत मग त्यावेळेला आम्ही त्याला कसे फिरवू आम्ही त्याला कानपणीत पण मारणार नाही कारण आमचे हात खराब होतील आमची लायकी नाही ती पण त्याला कपडे काढून ठाण्यात नक्की फिरू पडळकर ह्या माणसाचं संतुलन बिघडलेलं आहे म्हणजे मेंदू तर नाहीच आहे हे त्यांनी वारंवार सिद्ध केलेलं आहे साहेबांच्या अंगावर गाडी नेऊन सुप्रियाताई सुळेंबद्दल काहीतरी वक्तव्य करून आणि काल जे ते बडबडले आहेत ते इतक्या खालच्या पातळीचं आहे की आम्ही त्याचा कधी विचारही करू नाही शकत पण हे बडबडल्यानंतर कुठल्याही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्याची दखल घेऊन पडळकरांना अजून तरी समज दिली आहे असं काय वाटत नाही आहे पडळकरांनी खरं तर समोर येऊन माफी मागायला पाहिजे होती पण ते तर दूर पण कुठल्याही भाजपच्या नेत्यांनी मग ते मुख्यमंत्री असो किंवा राज्याचे त्यांचे प्रदेश अध्यक्ष असो रवींद्र साहेब कोणीही त्यांचा नेता म्हणून त्यांच्या पक्षातला एक सदस्य म्हणून त्यांना काही समज दिलेली नाही आहे ह्याच्याच वर्ण आम्हाला हे ठामपणे वाटतं की जे काय गोपीचंद पडळकर बरळत आहेत त्याच्यामागे फडणिवा फडणवीसांचा आशीर्वाद आहे त्यात जन जयंत पाटील साहेबांच्या विरोधात बोललेले आहेत ते नेमके कोणाचे हा त्यांचे आईवडील कोण हे त्यांना पूर्ण माहिती आहे त्यांच्या आई वडील वडील कोण होते हे त्यांना माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे पण त्यांनी अगदी खालच्या थराला जाऊन त्यांनी हे भाष्य भाष्य केलेलं आहे मागच्या वेळेला आमच्या जितेंद्र आव्हाडांच्या विरोधातसुद्धा त्याने अशीच काहीतरी भाषणं केली आम्ही त्याचा जाहीर निषेध केला त्याला चपलेने पण मारलं आज परत तीच वेळ ह्याच्यावरती आलेली आहे बी जे पीवाले झोपलेले आहेत काय जर प्रत्येकाची कुंडली काढायची ठरवली काढाना इतर ज्यांची आहेत जे बा वाईट आहेत जे बेकार धंदे करत आहेत ज्यांची संपूर्ण रेकॉर्ड खराब आहेत त्यांची कुंडली काढा अशा जयंत पटलांसारख्या सोजवळ सज्जन मन मनमिळावू माणसाच्या बद्दल असं जर हा पडळकर बोलत असेल तर बी जे पीवाले काय करतात त्यांनी हे कुत्रं सोडलेलं आहे का आपल्या पक्षातून त्याच्यावरती टीका करायला विरोधकांच्यावरती टीका करायला त्याला एकदा समज द्या बी जे पीवाल्यांना पण आमचं सांगणं आहे आणामध्ये या तर आम्ही येतो त्यांच्याकडे आम्ही घेऊन त्यांना घेऊन इथे ठाण्याला येतो त्यांच्याबरोबर जे अन्याय का ते अन्याय करते आव्हाड साहेबाच्या बरोबर बोलला त्यांनी त्याच्यानंतर आता जयंत पाटील त्यांनी भवानी ज्वेलर्स ठाणे पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे नक्की भेट द्या